नमस्कार मंडळी, टिप्स फॉर लाइफ या चॅनल तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण केसासाठी मेहंदी बनवणार, अगदी मस्त आणि आयुर्वेदिक बनवणार आणि बऱ्यापैकी ह्या केसांना ना कलर खूप छान येतो, म्हणजे रेडिश असा कलर येत नाही. आता त्यासाठी मी तुम्हाला सांगते की आपण जास्वंदीच्या फुलांचा वापर करणार आहोत. जास्वंदीची फुलं म्हटली तर आपल्याला लाल फुलं घ्यायची आहेत, वेगवेगळ्या पद्धतीची म्हणजे वेगवेगळ्या कलरची जास्वंदीची फुलं येतात, पण आपल्याला लाल फुलंच घ्यायची आहेत. आणि लाल जास्वंदीची पानं असतील ती घेतली तरीसुद्धा चालतील किंवा फुलांच्या सोबत त्याचे देठ असतात ते घेतले तरीसुद्धा चालतील. आता बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती असेल की जास्वंदीची जी फुलं आहेत त्याचा भरपूर असा उपयोग केला जातो. म्हणजे बरेच जण आहेत ना की त्यापासून आपण जास्वंदीचा शॅम्पूसुद्धा बनवला जातो. त्याचप्रमाणे तेल म्हटलं तर आपण आपल्या चॅनलवर व्हिडिओ तेलाचा अपलोड केलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आज आपण मेहंदीसाठी खास टोनर बनवणार, म्हणजे जास्वंदीच्या फुलापासून आपण पाणी बनवणार आहोत. आणि ह्याचा उपयोग म्हटला तर आयुर्वेदिक फुलांचा भरपूर ह्या उपयोगी अशी ही वनस्पती आहे. आणि मेहंदी जी बनवणार ना आपण त्यासाठी खास ही ताजी फुलं घेतली आहेत. आपल्याला बिलकुल कोमजलेली वगैरे फुलं घ्यायची नाही आहेत किंवा जी जुनी फुलं असतील तीसुद्धा घ्यायची नाही आहेत. कारण का जी चांगली फुलं असतील ना, म्हणजे फ्रेश असतील ना, त्याच्यामध्ये भरपूर असं पोषण असतं आणि ती फुलं आपल्याला वापरायची आहेत. त्यामुळे काय होतं तर केस चांगले होतात आणि क्वालिटीसुद्धा केसाची चांगली मिळते आणि केसाला शायनिंगसुद्धा. जवळजवळ मी ही किती 6 ते 7 फुलं घेतली आहेत आणि आपण पाणी घेतले आहे. तर आता ही पाण्यामध्ये ही सर्व फुलं आहेत ही आपण टाकून घेऊया. आणि आता हे पाणी आहे हे सर्व आपण उकळायला ठेवूया. आता ही फुलं आहेत ना ही पाण्यामध्ये टाकून मी उकळून घेणार आहे. आणि ही जी प्रोसिजर आपल्याला करायची आहे ना ती मंद आचेवर करायची आहे, आपल्याला गॅस मोठा करायचा नाही आहे. कारण मंद आचेवर हे पाणी उकळल्यामुळे काय होतं तर ह्याच्यामध्ये जेवढे जीवनसत्व आणि जेवढे पौष्टिक ह्या फुलांमध्ये आहे तेवढं सर्व हे पाण्यामध्ये उतरतं. त्याच्यामुळे आपल्याला मंद आचेवर हे आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. बघा पाणी आता उकळायला सुरुवात झाली आहे आणि ह्या पाण्याचा कलर देखील चेंज झाला आहे, तुम्ही बघू शकता. थोडासा फुलांचा कलर ह्या पाण्यामध्ये आता उतरतोय. आणि ही ना फुलांची जी आपण पाणी बनवणार आहेत ना ही पारंपरिक पद्धत आहे. म्हणजे ज्या आपले वयस्कर लोक होते, ज्यावेळी आपली आजी वगैरे होते, हे अशा पद्धतीने फुलांचं पाणी वगैरे बनवायचं आणि केसासाठी वापरायचं. त्यामुळे त्यांचे केस आहेत ना एकदम जाड ग्रोथ आणि लवकर पांढरे देखील व्हायचे नाही. आताच्या काळामध्ये कसं बरेचसे लोक कलर वापरतात, त्याच्यामध्ये त्याच्यात भरपूर केमिकल वगैरे असतं आणि त्याच्यामुळे ते केस पांढरे होण्याची शक्यता लवकर असते. त्याचप्रमाणे गळण्याची, रफ होण्याची अशा बऱ्याचशा समस्या कलरमुळे होतात. आणि आपण जेवढं हे आयुर्वेदिक मेहंदी बनवेल घरातल्या घरात तर अतिउत्तम. आता आपण ज्यावेळेस ना गावामध्ये बरेच लोक राहतात त्यामुळे त्यांना काय जास्वंदीची फुलं मिळतात, बऱ्यापैकी सगळ्यांकडे झाडं असतातच फुलांची. त्याच्यामुळे बाकीच्या शहरामध्ये ना ही फुलं मिळणं मुश्किल असतात, पण मार्केटला वगैरे कधी मिळतात विकत आपल्याला, तर ती फुलं घेऊनसुद्धा आम्ही अशा पद्धतीने तुम्ही मेहंदी बनवू शकता.
जास्वंदीच्या पाण्यामुळे ना केसाला कलर आहे ना तो खूप छान येतो, एकदम शायनिंग मारतात केस. त्यानंतर केस गळायचे देखील थांबतात, डॅन्ड्रफ कमी होण्याचं कामसुद्धा ही फुलं करत असतात. कारण ह्याच्यामध्ये ना भरपूर असं पौष्टिक घटक आहेत, त्याच्यामुळे ह्या जास्वंदाच्या फुलाचा जेवढा उपयोग केसांसाठी करेल ना तेवढा चांगला. आपण जास्वंदीच्या फुलाचं तेल देखील बनवलेलं आहे आपल्या चॅनलवर. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपण मेहंदीचा व्हिडिओ बनवला आहे. त्यानंतर आपण मध्ये मी 15 मिनटं हे पाणी आहे सर्व उकळून घेतलेलं आहे आणि बघू शकता ह्या पाण्याचा पूर्ण कलर आहे ना तो चेंज झाला आहे. जेवढा फुलांमध्ये जेवढा अर्क आहे, जेवढे पौष्टिक द्रव्य आहेत आणि गुणधर्म जे फुलांमध्ये जेवढी आहेत तेवढी सर्व ही पाण्यामध्ये उतरलेली आहेत. म्हणजे हे केसाला पाणी आहे ना हे उपयुक्त आहे. आणि आता मी गॅस बंद करते. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर हे पाणी आहे ना ते तुम्ही थंड करून एका बॉटलमध्ये जर का भरून ठेवलं ना तर केसांसाठी लावलं आणि थोडंसं मसाज केला तरीसुद्धा हे खूप छान आहे. केसाला कंडिशनर होतात, केसाचा ग्रोथ वाढतो आणि केस सॉफ्ट देखील होतात. तर आता हे पाणी आहे ना आपण पूर्ण थंड करूया आणि त्यानंतर आपण मेहंदी बनवूया. आपण जास्वंदीचं पाणी आहे ना हे रेडी केलं आहे आणि पूर्ण हे थंड झालं आहे. आता हे पाणी आहे हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. ह्या पाण्याचा कलर बघा किती सुंदर आला आहे. त्याच्यावर तुम्ही समजू शकता की आपल्या केसांना कलर किती छान येणार. म्हणजे जेवढी फुलांमध्ये जेवढी जीवनसत्व असतात तेवढी सर्व हे पाण्यामध्ये हा सर्व अर्क हा उतरलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता हे पाणी आहे ना पूर्ण हे एक वाटी निघालेलं आहे. आता जर का तुम्हाला केसाला मेहंदी लावायची म्हणजे जसे तुमचे केसांचा ग्रोथ असेल, जसे लहान मोठे साईज असेल त्याप्रमाणे तुम्हाला मेहंदी भिजत घालायची आणि त्याप्रमाणे तुम्हाला पाणी बनवायचं आहे. जर का हे पाणी उरलं तर तुम्ही एका बॉटलमध्ये भरून ठेवू शकता आणि ह्या केसात म्हणजे ह्या पाण्याचा उपयोग तुम्ही केसांसाठी करू शकता, मसाज म्हणून हे पाणी वापरू शकता. आता हे पाणी तर मेहंदीसाठी खास आपण रेडी केलं आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हटलं तर आपल्याला मेहंदी भिजत घालायची आहे. मेहंदी भिजत घालायची म्हटलं तर आपल्याला लोखंडी कढईचा वापर करायचा आहे. लोखंडीच्या कढईमध्ये भरपूर आयर्न असतं. ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे, पण जर का आपली नवीन फॅमिली असेल तर त्यांना हे सांगणं गरजेचं आहे. त्यामुळे भरपूर लोखंडामध्ये पौष्टिक असे सगळे जीवनसत्व असतात, त्याच्यासाठी आपल्याला ही लोखंडी कढई सगळ्यात महत्त्वाची आहे. त्यासाठी आपण मेहंदी भिजत घालायची, त्यामुळे केस कंडिशन होतात, केस एकदम सॉफ्ट वगैरे बनले जातात, एकदम सिल्की असे होतात. त्यासाठी आपण मेहंदी आज लोखंडी कढईमध्ये भिजत घालणार आहोत. आता मेहंदी म्हटली तर मी जी दुकानामध्ये मिळते तीच मी ही मेहंदी घेतलेली आहे, वेगळी वगैरे कुठली घेतलेली नाही आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं पाणी. आपल्याला एकदम पाणी घालायचं नाही आहे, कारण खूप पाणी घातल्यानंतर जेव्हा आपण मेहंदी लावतो ना त्यावेळेस एकदम ती पातळ मेहंदी झाली ना तर ती डायरेक्ट केसातून उतरून पडते, म्हणजे आपलं पूर्ण अंगावर पडते. तसं करायचं नाही आहे, थोडी जाडसर अशी आपल्याला ही मेहंदी बनवून घ्यायची आहे. त्याकरता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ही मिक्स करायचं आहे.
आता बघू शकता हे पाणी आहे ना बऱ्यापैकी उरलेलं आहे. हे मी पाणी आहे एका बॉटलमध्ये भरून ठेवणार आहे आणि केसांसाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे मसाज करण्यासाठी. आणि मेहंदीसुद्धा मी भिजत घातली, तुम्ही बघू शकता मी जाडसर अशी ही मेहंदी ठेवली आहे, कारण ही मेहंदी आहे ही आपल्याला रात्रभर भिजत घालायची आहे. रात्रभर भिजत घातल्यामुळे ना केसांना म्हणजे कंडिशन होतात केस लोखंडी कढईमुळे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मेहंदीला कलर खूप छान येतो, त्याच्यामुळे जेवढी तुम्ही मेहंदी भिजत घालेल ना तेवढी चांगली. आणि बघा अशा पद्धतीने आता मस्त अशी आपण मिक्स करून घेतली आहे. आता मी ही भिजत घालते रात्रभर आणि त्यानंतर आपण सकाळी भेटूया. आणि जर का ही मेहंदी आहे ना तुम्हाला जर का रात्री लावायची असेल, कारण बरेच जण रात्रीसुद्धा लावतात आणि सकाळी धुवून टाकतात, पण बऱ्याच जणांना सर्दीचा वगैरे त्रास असतो, त्याच्यामुळे बरेच जण दिवसाच लावतात. त्याच्यामुळे काय करायचं, आपण ही दिवसा मेहंदी तयार करायची, म्हणजे जवळजवळ आपल्याला कमीत कमी एक 10 तास तरी ही मेहंदी भिजत घालायची आहे, त्यामुळे मेहंदीला ना कलर खूप छान येतो. रात्रभर मी मेहंदी आहे ही भिजत घातली होती, म्हणजे जवळजवळ आपण 12 तास ही मेहंदी भिजत घातली आहे. कलर बघा तुम्ही कॉर्नरला, कारण का आता आपण खास ही लोखंडी कढईमध्ये घातली होती आणि लोखंडी कढईमुळे हा मेहंदीला सर्व कलर येतो. आता आपण मिक्स करून घ्यायची. सर्व मिक्स केल्यानंतर याचा कलर बघू शकता केवढा ब्लॅक कलर आलेला आहे. पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करायची अशा पद्धतीने. आणि आपण एकदम ना भिजवताना थोडंसं पाणी घातलं होतं, जास्त आपण म्हणजे जाडसर अशी आपण भिजत घातली होती थोडी. आणि काय होतं 12 तासानंतर ना ती पुन्हा अशी थोडीशी पातळ होऊन जाते, कारण ती बऱ्यापैकी व्यवस्थित अशी मिक्स होऊन जाते. आता हा कलर बघा, बघू शकता मस्त असा कलर आला आहे ब्लॅक कलर मेहंदीचा. आता ही मेहंदी लावायची कशी, तर मेहंदी आपण लावताना जो व्हिडिओ बनवलेला आहे आपल्या चॅनलवर, थोडे थोडे केस घेऊन मेहंदी लावायची. आणि मेहंदी लावल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची आहे की आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तास ही मेहंदी केसाला लावून ठेवायची आहे. आणि मेहंदी केसाला लावल्यानंतर आपण फक्त साध्या पाण्याने केस धुवून टाकायचे आहे, कुठलंही शॅम्पू वगैरे आपल्याला वापरायचा नाही आहे. आणि पूर्ण कोरडे झाल्यानंतर पुन्हा आपल्याला केसाला तेल लावायचं आहे. तेल लावून नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला केस शॅम्पूने धुवायचे आहेत. आता आपण तेल लावल्याने काय होतं, तर तेल लावल्यामुळे ना केसाला जी मेहंदी आहे ना ती टिकून राहते आणि केस आहेत ना ते शायनिंग मारतात.
आता अशा पद्धतीने ही मेहंदी रेडी झालेली आहे. मी प्रॅक्टिकली अशी आता मेहंदी दाखवत नाही आहे तुम्हाला कशी लावायची, कारण आपण ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. तर आजच्या भागामध्ये मी तुम्हाला केसाची मेहंदी बनवून दाखवली आहे आणि ती सुद्धा जास्वंदीच्या फुलाची. हे जास्वंदीचं फूल कशा प्रकारे उपयुक्त आहे हे सुद्धा तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्यानंतर बरेच जण केसाला कलर करतात, कलर केसांसाठी चांगला नाही आहे, केसाचा ग्रोथ त्याने वाढत नाही, त्यानंतर आपले केस खराब होतात, केस रफ होतात आणि काही काळानंतर केस पांढरे देखील होतात. त्याकरता आपण वेगवेगळ्या पद्धतीने असे आयुर्वेदिक मेहंदी आपण बघणार आहोत आपल्या व्हिडिओमध्ये. तर ह्या अगोदर पण मी खूप छान छान व्हिडिओ आपल्या बनवलेले आहेत, तेलाच्या बनवले आहेत, मेहंदीच्या सुद्धा बनवले आहेत. तर आजचा जो व्हिडिओ आहे ना तो खूप उपयुक्त आहे. म्हणजे जर का तुम्ही असं म्हणतील की पांढऱ्या केसांसाठीच तुम्हाला ही मेहंदी बनवली तर असं नाही आहे, कोणीही ही मेहंदी ही वापरू शकते. ह्या केसांसाठी ना म्हणजे जे पांढरे केस होतात त्यांच्यासाठी तर कंडिशन म्हणून आहेच आणि कलर देखील खूप छान येतो. म्हणजे भरपूर लाल वगैरे असा कलर येत नाही, कारण बरेच जणांचे कंप्लेंट असतात की एकदम लालसर कलर येईल का मेहंदीचा वगैरे, असा काही येत नाही. जो आपला नॅचरल कलर असतो तोच प्रकार येतो. आणि तुम्ही ही मेहंदी आहे ना ही कुठलीही वापरू शकता. म्हणजे जे जास्वंदीचं आपण पाणी बनवलं आहे त्याच्यामध्ये कुठलीही मेहंदी आपण जी दुकानामध्ये मिळते रासायनिक विरहित ती मेहंदी आपण भिजत घालू शकतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तो मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि चॅनल जर का तुम्ही नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर आपलं पाटील किचन अँड ब्लॉग हे सुद्धा चॅनल तर खूप छान छान मी रेसिपी बनवते, त्यासुद्धा तुम्ही व्हिडिओ जरूर बघा आणि त्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.